आस मिलनाची भाग अकरा. माधुरीचं बोलणं ऐकून प्रिया आणि पूर्वी पण तोंडावर हात ठेवून हसू लागल्या. माधुरीला सांभाळणं प्रियाला आता मुश्किल होत होतं. ती म्हणाली, हा मानस पण कुठे गेला आहे कुणास ठाऊक. नाही प्रिया, त्याच्याबद्दल काहीही बोलू नकोस, माधुरी म्हणाली. तेव्हा प्रिया तिला रागवत म्हणाली, गप्प बस, उगाच बडबड करू नकोस. प्रिया असं म्हणतच माधुरी रडू लागली. प्रिया आता माधुरीच्या अशा हरकतीने खूप परेशान झाली होती. मानस अजूनपर्यंत आला नव्हता. तेव्हा तिला भीती वाटू लागली होती की उमेश रागावला तर नाही ना? तिने आरतीला आणि पूर्वीला माधुरीची काळजी घ्यायला सांगितलं. ती मानसला बघण्यासाठी निघून गेली. थोड्या वेळानंतर जेव्हा ती मानस आणि परेशसोबत परत आले तेव्हा माधुरी तिथे नव्हती. अरे आरती, माधुरी कुठे आहे? प्रियाने विचारलं. माधुरी न दिसल्यामुळे मानस रागात ओरडला, तुम्ही माधुरीवर लक्ष का ठेवलं नाही? माहीत नाही ती अशा अवस्थेत कुठे गेली असेल. आम्हाला समजलं नाही की केव्हा माधुरी आमच्या जवळून उठली आणि निघून गेली, आरती रडत म्हणाली. परेश तिला शांत करत म्हणाला, अगोदर आपण माधुरीला शोधूयात. त्यानंतर सगळेजण चारही बाजूला पसरले. थोड्या वेळानंतर मानसला माधुरीच्या ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा सगळेजण आवाजाच्या दिशेने पळाले. हा आवाज कॉलेजच्या स्टोअररूममधून येत होता. ती स्टोअर रूम खूप दिवसापासून बंद होती. जेव्हा स्टोअर रूमचा दरवाजा उघडण्यात आला तेव्हा मानसला समोर राहुल दिसला. राहुलने जबरदस्ती माधुरीला पकडून ठेवलं होतं. माधुरी तिचा हात सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती, पण ती नशेमध्ये असल्यामुळे राहुलसमोर कमजोर पडत होती आणि स्वतःची सुटका करण्यात असमर्थ सिद्ध होत होती. राहुल, माधुरीला सोड, नाहीतर मी तुझा जीव घेईल, मानस दात ओठ खात ओरडला आणि राहुलला लाथाबुक्क्या मारू लागला. परेश आणि अभिसुद्धा राहुलच्या दुसऱ्या मित्रांना मारू लागले. प्रिया धावत आली आणि माधुरीला मिठी मारली. माधुरीची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. पूर्वी आणि आरतीसुद्धा माधुरीला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. तिकडे संधी बघून राहुल पळून गेला. मानस त्याच्यामागे पळाला, पण राहुल अंधाराचा फायदा घेऊन कुठेतरी लपून बसला. प्रियाने मानसला आवाज दिला तेव्हा मानस माधुरीजवळ परत आला. माधुरी त्याला बघताच मिठी मारून रडू लागली. मानसने पण माधुरीला मिठी मारली आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागला. माधुरी खूप घाबरली होती. ती राहुल, राहुल म्हणून ओरडत होती. कुठे आहे राहुल? मी त्याला पळवून लावलं आहे. आता तरी गप्प बस माधुरी. मी तुझ्याजवळ आहे ना? मी तुला काहीही होऊ देणार नाही, मानस म्हण मानस असं म्हणताच माधुरी आणखी जोरजोराने रडू लागली. ती रडत असल्यामुळे सगळ्यांचे मन विचलित होत होते. माधुरीची अशी अवस्था बघून सगळेजण खूप घाबरले होते. आता सगळ्यांना उमेश काय बोलेल याची भीती वाटत होती. काही वेळानंतर मानसला वाटलं की माधुरी शांत बसली आहे. ती तर बेशुद्ध झाली होती. माधुरी, माधुरी, शुद्धीत ये, डोळे उघड, मानस तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. प्रियाने मानसच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, मानस, ती भीतीमुळे बेशुद्ध झाली आहे.
माधुरीला आपण आता प्रियाच्या रूममध्ये घेऊन जाऊयात, परेश आणि अभि म्हणाले. मानसने खूप सांभाळून एका नाजूक गुडियासारखं तिला उचलून घेतलं आणि तिला छातीशी धरलं, जणू ती त्याची खूप किमती वस्तू आहे. आणि तिच्या माथ्यावर किस करत तो म्हणाला, माधुरी, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुला काहीच होऊ देणार नाही. मी तुला वचन देतो, आपल्या दोघांमध्ये रक्ताचं नाही पण मनाचं नातं नक्की आहे आणि या नात्यासाठी मी आयुष्यभर तुझी ढाल बनून राहील. कोणाला तुझं काहीच बिघडवू देणार नाही. सगळेजण प्रियाच्या रूमवर आले. परेश आणि अभि वरती जाऊ शकले नव्हते, त्यामुळे ते दोघे हॉस्टेलच्या गेटवरच थांबले. इतके इकडे ते गेल्यानंतर ती व्यक्ती पण तिथून निघून गेली जी खूप वेळापासून लपून त्या दोघांचे फोटो काढत होती. इकडे घरी गेल्यानंतर उमेश त्याच्या रूममध्ये न जाता माधुरीच्या रूममध्ये गेला. तिथे भिंतीवर एक खूप मोठी कोलाज फ्रेम टांगली होती. त्याच्यात त्याच्यात सेंटरमध्ये माधुरी आणि मानसच्या रक्षाबंधनचे फोटो लावण्यात आले होते. त्यांच्या बाजूला माधुरी आणि मानसच्या लहानपणीपासून ते आतापर्यंतचे खूप सारे फोटो लावण्यात आले होते. आणि असा सेम कोलाज मानसच्या रूममध्ये सुद्धा लावण्यात आला होता. हे दोन्ही कोलाज प्रियाने मानस आणि माधुरीला गिफ्ट केले होते. उमेश त्या कोलाजकडे खूप लक्षपूर्वक बघत होता. दोघं सोबत किती छान दिसतात ना? अचानक त्याच्या कानामध्ये रियाचे हे शब्द घुमू लागले, त्यांना सोबत टाइम स्पेंड करायला वेळ द्यायला पाहिजे. They are look like lovely couple. त्यांची प्रेमलीला पूर्ण कॉलेजमध्ये से फेमस आहे. या आवाजाने परेशान होऊन उमेशने कानावर हात ठेवला. नाही, हे बरोबर नाही. रियाला पण माझ्यासारखा गैरसमज झाला आहे. ते दोघं तर खूप चांगले मित्र आहेत. बेस्ट फ्रेंड, यापेक्षा जास्त काहीच नाही. मी रियाला आताच त्या दोघांचे फोटो सेंड करतो आणि तिचा गैरसमज आताच दूर होऊन जाईल. हा विचार करून उमेशने कोलाजच्या सेंटरमधली फोटो मोबाईलमध्ये क्लिक केली. आता खूप रात्र झाली आहे. ही फोटो उद्या सेंड करेल. मला माहीत आहे माधुरी माझ्यावर खूप खूप प्रेम करते. मी तिच्या डोळ्यांमध्ये माझ्यासाठी प्रेम बघितलं आहे. तिच्या बोलण्यामध्ये मला ते जाणवलं आहे. ती माझी आहे, फक्त आणि फक्त माझीच आहे. Madhuri, I love you very much. मी आता तुझ्यापासून दूर राहू शकत नाही, उमेश ओरडून म्हणाला आणि तो माधुरीच्या रूममध्ये झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा माधुरीला जाग आली तेव्हा तिचं डोकं खूप जड पडलं होतं. ती डोक्याला हात लावून थोडा वेळ तशीच बसून राहिली. जेव्हा तिने समोर पाहिलं तेव्हा ती प्रि तेव्हा प्रिया तिला रागाने बघत उभी होती. पूर्वी आणि आरती रात्रीच त्यांच्या घरी निघून गेल्या होत्या. प्रिया, तू माझ्याकडे असं का बघत आहेस आणि माझं डोकं एवढं का दुखत आहे? प्रिया काहीच न बोलता गुपचूप उठली आणि तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन आली. घे, अगोदर हे पिऊन घे. माधुरीने गुपचूप तिच्या हातातून ग्लास घेतला. आता तू मला हे सांग की उमेश भाईंसोबत तुझी लव्ह स्टोरी सुरू झाली आहे तर तू आता ड्रिंक करायला पण सुरुवात केली आहेस? हे ऐकून माधुरीला धक्काच बसला. ती चकित होऊन म्हणाली, तू हे काय बोलत आहेस? मी नशा वशा करत नाही आणि तू उमेश भाईंनी किस केलेलं पण काउंट करत नाहीस, हो ना? प्रियाने विचारलं. हे ऐकून माधुरी लाजली आणि इकडे तिकडे बघू लागली आणि म्हणाली, हे तुला कसं काय समजलं? आणि हो, रात्री मी इथे कसं काय आले? मला तर उमेशजींसोबत डिनरला जायचं होतं. डिनरला तर तू तेव्हा गेली असती ना जेव्हा तू शुद्धीत असतीस. तू तर रात्री ड्रिंक करून पूर्ण टल्ली झाली होती, प्रिया म्हणाली. आणि नंतर तिने तिचा मोबाईल काढला आणि मानसला फोन करून सांगितलं की माधुरी उठली आहे. त्यानंतर प्रियाने माधुरीला तिने रात्री काय काय केलं त्याचा व्हिडिओ दाखवला. माधुरीने तो व्हिडिओ बघितला आणि म्हणाली, हे सगळं मी केलं आहे? पण कधी आणि कसं? आणि मी असं का बोलत आहे? रात्री काय झालं होतं? प्लीज मला सांगा ना, प्रिया म्हणाली. हे तर तूच सांग, प्रिया म्हणाली. तोपर्यंत मानससुद्धा तिथे पोहोचला होता. मानस माधुरीला मिठी मारत म्हणाला, माधुरी तू ठीक तर आहेस ना? रात्री तुला काय झालं होतं? आणि तुला ती वाईन असलेली ड्रिंक कोणी पाजली होती? हे ऐकून माधुरी चकित होत म्हणाली, वाईन? हो, कुणीतरी तुझ्या ड्रिंकमध्ये वाईन मिक्स केली होती, मानस म्हणाला. पण कोणी केली होती? माधुरी काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ते मीनाने मला बोलावलं होतं, त्यामुळे मी तिच्याजवळ गेले होते आणि तिथेच मी कोल्ड्रिंक घेतली, बाकी काहीच नाही. अरे हो, मला त्या ड्रिंकची टेस्ट जरा वेगळीच वाटत होती, पण मीनाने फोर्स केल्यामुळे मी ती पिऊन घेतली. ओ शिट, मीना तर राहुलची गर्लफ्रेंड आहे. मला तर अगोदरपासूनच तिच्यावर संशय होता. मी आता तिला सोडणार नाही. त्याची हिंमत कशी झाली तुला हात लावण्याची? मानस रागात म्हणाला. तेव्हा हे ऐकून माधुरीला पुन्हा एकदा धक्का बसला. आता तिला हळूहळू सगळं आठवत होतं की कशाप्रकारे राहुलने उमेशचा बहाणा बनवून तिला साईडला घेऊन गेला होता आणि नंतर ते आठवताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने पटकन प्रियाचा हात धरला आणि म्हणाली, प्रिया, उमेशजी माझ्यावर खूप रागावले असतील. मला आताच्या आता घरी जायचं आहे. मानस माधुरीचे डोळे पुसत म्हणाला, मी भाईला अजून काही सांगितलेलं नाहीये. तू रडू नकोस. आपण अगोदर घरी जाऊया, त्यानंतर त्या राहुलचं काय करायचं हा विचार हा विचार मी करेल. आपण राहुलच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करायची का? प्रिया म्हणाली. नको नको, पोलीस कंप्लेंट नको, माधुरी म्हणाली. ठीक आहे, मग आपण अगोदर राहुलची प्रिन्सिपल सरांकडे कंप्लेंट करूया, त्यानंतर त्याच्याकडे बघूयात, मानस म्हणाला. माधुरी मानसच्या डोळ्यात राग बघून घाबरली होती. रागात मानस चुकीचं पाऊल तर उचलणार नाही ना याची तिला भीती वाटत होती. फक्त प्रिन्सिपल सरांकडे कंप्लेंट कर, जे करायचं असेल तेच करतील. तसंही यानंतर आपण त्याला कधीच भेटणार नाहीयेत, माझी तुला शपथ आहे. हे ऐकून मानस गप्प बसला. वातावरण हलकं करण्यासाठी प्रिया म्हणाली, परवा दिवशी तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरीची पार्टी आहे, तर मग तू त्याच्यावर लक्ष दे आणि आता रडायचं बंद कर. यावर सगळेजण हसू लागले. थोड्या वेळानंतर माधुरी आणि मानस घरी पोहोचले. तोपर्यंत उमेश ऑफिसला निघून गेला होता. आलात का तुम्ही? उमेश तुमचीच वाट बघत होता. तो आताच ऑफिसला गेला आहे, सीमाताई म्हणाल्या. आई, ते रागावले आहेत का? माधुरीने विचारलं. नाही, पण तो जरा परेशान वाटत होता. काही झालं आहे का तुम तुमच्या दोघांमध्ये? सीमाताई म्हणाल्या. ते आई ती माधुरी अडखळत बोलत होती. तेवढ्यात मध्येच मानस म्हणाला, आई रात्री भाईला माधुरीसोबत डिनरला जायचं होतं, पण सगळ्यांनी माधुरीला जबरदस्ती रात्री पार्टीला थांबवलं. त्यामुळे माधुरीला थोडं टेन्शन येत आहे. अरे तर यामध्ये परेशान होण्यासारखी काय गोष्ट आहे? तू उमेशसोबत कधी पण डिनरला जाऊ शकतेस. मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी खूप कमी वेळेस मिळते, सीमाताई म्हणाल्या. तेव्हा माधुरीने होकारार्थी मान हलवली. बरं ठीक आहे, आता जाऊन थोडा आराम कर. संध्याकाळी शॉपिंगला जायचं जायचंय. परवा दिवशीच्या पार्टीसाठी ज्वेलरी आणि ड्रेस घेऊन ये. परवाचा दिवस तुझा आहे बाळा. तुला सगळ्यांसमोर खूप सुंदर दिसायचं आहे, बिलकुल एखाद्या सुंदर परीसारखं. हे ऐकून माधुरी लाजली आणि तिने सीमाताईंना मिठी मारली. त्यानंतर माधुरी तिच्या रूममध्ये गेली आणि बेडच्या बाजूला असलेल्या ड्रॉवरमधून तिने उमेशचा फोटो बाहेर काढला आणि म्हणाली, आता फक्त दोन दिवस, त्यानंतर आपण कायमसाठी एकमेकांचे होऊन जाऊया. त्यानंतर आपण कधीच एकमेकांपासून दूर जायचं नाही, कधीच नाही. उमेशजी, I love you. त्यानंतर पुन्हा फोटोवर किस करत माधुरीने ती फोटो ड्रॉवरमध्ये ठेवली आणि अंघोळ करायला निघून गेली. अंघोळ केल्यानंतर तिला फ्रेश फील होऊ लागलं. त्यानंतर तिला आठवलं की ती उमेशसोबत तर बोललीच नाही, त्यामुळे ते माझ्यावर खूप रागावले असतील. तिने पटकन फोन काढला आणि बघितलं तर उमेशचे पाच मिस कॉल होते. तिने पटकन उमेशला कॉल बॅक केला. तेव्हा एकाच रिंगमध्ये उमेशने कॉल रिसीव्ह केला. हे तर माझ माझ्याच फोनची वाट बघत होते, माधुरीने विचार केला आणि हसली. माधुरी, तू कुठे आहेस? मी किती वेळापासून तुला कॉल करत होतो. ते मी अंघोळ करत होते आणि तुम्ही थांबला का नाहीत? मी आल्यानंतर ऑफिसला गेले असते ना. माधुरी तक्रार करू लागली. ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे लवकर यावं लागलं. बरं ठीक आहे, तुमची रात्री पार्टी कशी झाली? उमेशने विचारलं. हे ऐकून माधुरीला रात्री जे काही झालं ते आठवलं. आता तिच्या चेहऱ्यावर उदासीनपणा पसरला, पण ती उदासीनपणा न दाखवता म्हणाली, ठीक होती, पण आपली डिनर डेट अपूर्णच राहिली ना, ती म्हणाली. तेव्हा उमेश म्हणाला, तर मग काय झालं? कालची डिनर डेट आपण आज पूर्ण करूयात. पण आज रात्री तर आई मला शॉपिंगला घेऊन जाणार आहे परवा दिवशीच्या पार्टीसाठी. माधुरी म्हणाली, हो, आईने येताना सांगितलं होतं. मी एक पॅकेट तुझ्या रूममध्ये ठेवलं आहे. आज संध्याकाळी तू तेच घाल. त्यानंतर मग आपण शॉपिंगला जाऊयात, उमेश म्हणाला. त्या पॅकेटमध्ये काय आहे? माधुरीने विचारलं. तू स्वतःच बघून घे, उमेश म्हणाला. माधुरीने ते पॅकेट घेतलं आणि उघडून बघितलं तर त्यामध्ये तीच पर्पल कलरची साडी होती. उमेशजी, ही तर साडी आहे, पण शॉपिंगमध्ये ही साडी घालून मला कम्फर्टेबल वाटणार नाही. हे ऐकून उमेशचा चेहरा उतरला. ठीक आहे, तर मग तुला जे आवडेल ते तू घाल. आपण संध्याकाळी भेटू बा या बाय, टेक केअर, उमेश म्हणाला आणि फोन ठेवून दिला. माधुरी त्या साडीकडे बघत होती.
उमेशच्या आवाजातला उदासीनपणा तिला जाणवला होता. उमेशजी, तुम्हाला ही साडी एवढी आवडली आहे तर मी ही साडी नक्की घालेल. पण आज नाही. आपण डिनर डेटला गेल्यावर आपली डिनर डेट नक्की होईल आणि उद्याच होईल. त्यानंतर काहीतरी विचार करून तिने प्रियाला फोन केला आणि तिने प्रियाला सगळं काही सांगितलं. तेव्हा प्रिया म्हणाली, ठीक आहे, मी मानसला सांगून सगळी अरेंजमेंट करते. थोड्या वेळानंतर जेव्हा ती खाली आली तेव्हा तिला मानस दिसला नाही. त्यामुळे तिने सीमाताईंना विचारलं, आई, तुम्ही मानसला बघितलं का? तो तो त्याच्या रूममध्ये पण नाही आहे. हो, तो थोड्या वेळापूर्वीच बाहेर गेला आहे. सांगत होता की काहीतरी महत्त्वाचं काम आहे. सीमाताई म्हणाल्या. ठीक आहे, माधुरी म्हणाली. तिकडे मानस, परेश आणि अभि तिघेजण प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये होते. राहुल आणि त्याचे मित्रसुद्धा होते. सर, हा खोटं बोलत आहे. मी काल माधुरीसोबत काहीच केलेलं नाहीये. राहुल म्हणाला. तर मग तुला या जखमा कशा झाल्या? राहुलच्या जखमाकडे इशारा करत मानस म्हणाला. प्रिन्सिपल सर त्याच्या जखमा बघून त्याला प्रश्नार्थक नजरेने बघू लागले. तेव्हा तो म्हणाला, सर, ते काल मी घरी जाताना जात असताना काही लोकांनी वाटेत मारपीट केली, त्यामुळेच या जखमा झाल्या आहेत. नाही सर, हा खोटं बोलत आहे. परेश म्हणाला. एक मिनिट परेश, आम्ही बोलत आहोत ना. प्रिन्सिपल सर म्हणाले. सर, मी खरं बोलत आहे. मी काल रात्री माधुरीशी बोललो सुद्धा नाही. राहुल म्हणाला. तू गप्प बस. या अगोदर सुद्धा तुझ्या खूप साऱ्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. ध्यानात ठेव, जर यावेळेस तुझी चूक पकडण्यात आली तर मी तुझा रिझल्ट पेंडिंगमध्ये ठेवेल आणि तुझ्या घरी कंप्लेंट पाठवेल. प्रिन्सिपल सर म्हणाले. सर, मी खरं बोलत आहे. मी काहीच केलेलं नाहीये. राहुल म्हणाला. ठीक आहे, तू आता जाऊ शकतोस. मी यावेळेस तुला सोडत आहे. आणि हो मानस, तसं तर मी या गोष्टीचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो, पण जर तुला काही पुरावे भेटले त्याच्या विरोधात तर मला नक्की आणून देशील. मी याच्या विरोधात नक्कीच ॲक्शन घेईल. प्रिन्सिपल सर म्हणाले. ठीक आहे सर, मानस म्हणाला. सगळेजण प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमधून बाहेर गेले तेव्हा राहुल त्याच्या मित्रा मित्राला म्हणाला, माधुरीचे काय जलवे आहेत यार. आता तर परेशसुद्धा तिला तिचा आशिक झाला आहे आणि एक आपण आहोत. आपल्या हातात आलेली चिमणीसुद्धा उडून गेली. हे ऐकून मानसने रागाने राहुलची कॉलर पकडली. खबरदार, जर माधुरीबद्दल तोंडातून एकही घाणेरडा शब्द काढला तर मी तुझा जीव घेईल. काय करणार आहेस तू? मी आतमध्ये बघितलं ना. तू काहीच करू शकत नाहीस. अशाच प्रकारे तू पोलिसांकडे सुद्धा जाशील तर तुझ्याकडे काहीच पुरावे नसल्यामुळे तू माझं काहीच बिघडवू शकणार नाही. राहुल हसत म्हणाला. मानस चल इथून, त्यांच्या तोंडी लागणं बेकार आहे. परेश मानसला सोडवत म्हणाला. ज्या दिवशी तुझ्या विरोधात एक पण सबूत मला भेटेल ना तेव्हा मी तुझी अशी अवस्था करेल की तू विचारसुद्धा केला नसेल. ज्या हाताने तू माधुरीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलास त्या हाताला मी दुसऱ्या कुणाला स्पर्श करण्याच्या लायकीचा सुद्धा सोडणार नाही. मानस राहुलची कॉलर सोडत ओरड ओरडत म्हणाला. अरे जा जा, ही धमकी दुसऱ्या कुणाला तरी दे. राहुल म्हणाला आणि हसत तिथून निघून गेला. परेश मानसला शांत करत म्हणाला, अशा प्रकारे रागवल्याने काहीच होणार नाही. आपल्याला अगोदर त्याच्या विरोधात काहीतरी पुरावा शोधायला पाहिजे. त्यानंतर आपण त्या राहुलची अशी अवस्था करूया की तो स्वप्नात सुद्धा पुन्हा दुसऱ्या मुलीकडे नजर वर करून बघण्याअगोदर दहा वेळा विचार करेल. हो परेश, तू बरोबर बोलत आहेस. आपल्याला अगोदर त्याची गर्लफ्रेंड मीनाशी बोलायला पाहिजे. कोण बोलेल तिच्याशी? मानस म्हणाला. त्यावर पूर्वी म्हणाली, हे सगळं तुम्ही आमच्यावर सोडून द्या. समोर प्रिया आणि आरती उभ्या होत्या. हो मानस, त्या मीनाकडून सत्य काय आहे हे तर आम्ही जाणून घेऊ. आता तुम्ही सगळेजण हा विषय इथेच थांबवा आणि परवा दिवशी होणाऱ्या पार्टीची तयारी करा. परवाचा दिवस माधुरी आणि उमेशभाईंसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. प्रिया म्हणाली.